नमस्कार, आज आपण जरा मोठ्या मापाचं थ्री पीस प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग करणार आहोत. बऱ्याच वेळेस कप साईज मोठी असते, माप मोठं असतं, तर कटिंगमध्ये काय बदल करावा हे लक्षात येत नाही. तर ते आज आपण छोटे छोटे बारकावे इथे आज बघणार आहोत. त्यासाठी इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. आज आपण हे 42 छातीच्या मापाचं पॅटर्न बनवतोय. मागचा भाग पुढचा भाग आपल्याला याच्यामध्ये सोबत काढायचा आहे. तुमचा छातीचा गोलवा जर कमी असेल तर इकडनं 1 इंच अंतर सोडवा, गोलवा जर मोठा असेल तर इकडनं 1.5 इंच अंतर सोडा. आता आपण इकडनं हे 1 इंच अंतर सोडणार आहोत आणि मग बाकीचं पॅटर्न बनवणार आहोत. पॅटर्न बनवण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. कमी वेळात आपलं पॅटर्न तयार होतं, म्हणून आपण इथे मागचा भाग पुढचा भाग दोन्ही भाग सोबत काढतोय. इथे घडीचा पेपर घेतलाय, त्यामुळे तुम्ही वर्तमानपत्राचा पण वापर करू शकता. कार्डशीट ऐवजी वर्तमानपत्राचा वापर करून तुम्ही हे पॅटर्न बनवू शकता. घडीचा भाग घेतल्यामुळे आपले दोन्ही भाग एका वेळेत आणि व्यवस्थित सेम आकारात तयार होतात. ब्लाऊजची उंची घ्यायची. ब्लाऊजची उंची आहे 14 इंच, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 15 इंच. आता इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही ब्लाऊजची उंची घेऊ शकता. आता हे 42 छातीच्या मापाचं आहे, त्यामुळे आपण शोल्डर घेणार आहोत 6 इंच. हे मार्किंग करून हे अंतर जोडून घेऊया. मुंडा घेणार आहोत 6.25 इंचाचा. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. आता बऱ्याच वेळेस काय होतं, काही काहींचं अंतर चुकतं, तर इकडनं पण हे अंतर मोजून घ्या. इथे 6 इंच आहे ना, इकडनं पण 6 इंचाचं मार्किंग करून घ्या आणि मग हे पॉइंट करा. कधी कधी तुमचे आकार सरळ येत नाही, तसं होत असेल तर इथे 6 इथे 6 असं सगळं मार्किंग व्यवस्थित बनवा. पॅटर्न बनवायला थोडा वेळ लागला तर चालेल. तुमचं पेपर पॅटर्न परफेक्ट तर ब्लाऊज परफेक्ट असणार आहे, त्यामुळे पेपर पॅटर्न परफेक्ट बनवण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आता इथे 42 छातीचा आहे, त्यामुळे इथे येणार आहे छातीचा 10वा भाग. छातीचा 10वा भाग आला 10.5 इंच आणि त्यात आपण 2 इंच शिलाई मार्जिन ऍड करणार आहोत. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. आता ह्या पॅटर्नमध्ये कमर घेराचं अंतर घ्यायचं नाहीये, सरळ खाली अंतरपट्टीने जोडून घ्यायचंय. काय होतं, ज्यावेळेस आपण टक्सचं कटिंग करतो, कटिंग केल्यावर फिटिंगमध्ये आपल्याला कपडा कमी शिल्लक राहतो, तो राहू नये यासाठी आपल्याला कमर घेराचं अंतर टाकायचं नाही, म्हणजे फिटिंगमध्ये कपडा आपला भरपूर शिल्लक राहतो हे जर कटिंग केलं नाही तर. मुंड्याचा आकार द्यायचा. इथे 1.5 इंचावर पॉइंट करून आपण हा मागच्या मुंड्याचा आकार देणार आहोत. मुंड्याचे आकार देण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. आणि पुढच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी इकडे 1 इंचाचं मार्किंग केलं, इकडे 1 इंचाचं मार्किंग केलं. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचा मध्य, मध्यापासून 0.25 इंच मध्ये घेऊन आपण हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार देणार आहोत. हे झाले दोन्ही मुंड्यांचे आकार देऊन. त्यानंतर आपल्याला घ्यायची गळाखोली. गळाखोली घेणार आहोत आपण 2.75 इंच. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. गळ्याची उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन, 5.5 इंचाचा गळा आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 6 इंच. हे जोडून घेऊया आणि मग गळ्याला आकार देऊन घेऊ.
त्यानंतर खालच्या बाजूला योगपट्टीसाठी आपण फिटिंगच्या बाजूकडनं इकडे 2.5 इंचाचं मार्किंग करणार आहोत आणि इकडनं 3 इंच, 3.5 इंचाचं मार्किंग करणार आहोत. छातीचा आकार जर जास्त मोठा असेल तर तुम्ही ही योगपट्टी 3 आणि 2 इंचाची काढली तरी चालते, अर्धा इंचाचा फरक करू शकता. योगपट्टी थोडी छोटी काढली तरी देखील चालते. हे ब्लाऊज अंगामध्ये खूप सुंदर बसतं. आणि गळ्यापासून हे इकडे तिरकस पुन्हा जोडून घ्यायचं. ह्या पॉइंटपासून आपल्याला घ्यायचं आहे छातीचा 10वा भाग. आता 42 छातीचा आहे, छातीचा 10वा भाग येणार 4.25 इंच आणि उभा टक्स आपण इथे घेणार आहोत 2 इंचाचा. ब्लाऊजच्या उंचीनुसार आपल्याला ह्या टक्सची उंची पण बदलावी लागते. टक्सच्या दोन्ही बाजूला 1.25 इंचाचं मार्किंग करून हे अंतर टक्सला जोडून घ्यायचं. आणि प्रिन्सेस कटचा आकार देण्यासाठी मुंढ्यातून आपला हात गोलाकार फिरवायचा आहे. हे झालं आपला आकार तयार. आता ह्या पॅटर्नचं कटिंग करून घेऊया आणि कपड्यावर वाढवायचं कुठे हे बघूया. दोन्ही भाग आपल्याला सोबत कापायचे आहेत. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओंच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुमच्या काही अडचणी असतील, तुम्हाला व्हिडिओ आवडतोय का, कमेंट करत चला. आता हा झाला पुढचा भाग, हा झाला मागचा भाग. आता हे जे पुढच्या भागात आपण अंतर वाढवलेलं होतं 1 इंच, हे मागच्या भागातून काढून टाकायचं आहे. ते फक्त वाढवलेलं अंतर जे होतं ते फक्त पुढच्या भागासाठी होतं. टेपने पुन्हा 1-1 इंचाचं मार्किंग करून घेऊया. हे काढायचं जर राहिलं तर तुमचं पॅटर्न बिघडू शकतं, त्यामुळे हे काढायला विसरू नका. कमी वेळात पेपर पॅटर्न बनवण्याची ही सोपी पद्धत आहे, म्हणून आपण घडीचा पेपर घेऊन दोन्ही भाग सोबत काढतो. पेपर पॅटर्न परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट असणार आहे. त्यानंतर पुन्हा इथे गळाखोलीचं अंतर घेऊया. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन. इथे चौकोनी बॉक्स तयार करून घ्यायचा. गळा जर खाली पसरट हवा असेल तर खालीच अंतर वाढून घ्या. कॅनव्हासचे गळे बनवायचे असतील तर पेपरवर कटिंग करू नका. इथे गळ्याला आकार दिला. त्यानंतर आपला हा खालचा टक्स शिवण करायचा. खालचा टक्स आपण करणार आडवा 4.5 इंचाचा आणि उभा घेणार गळ्यापेक्षा 0.75 इंचाने कमी, उभा 4.5 इंचाचा. आणि ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपल्याला 1 इंच करायचं आहे. हा टक्स पण शिवायचा कसा याचा व्हिडिओ आपला यूट्यूबला अपलोड आहे, त्यानुसार हा टक्स शिवा. म्हणजे पाठीच्या भागात जो ब्लाऊज गोळा होतो, फुगा होतो, तो न होता टक्स कशा पद्धतीने शिवला गेला पाहिजे हे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये लक्षात येईल. असे भरपूर छोटे छोटे बारकाव्यांचे आपले व्हिडिओ यूट्यूबला अपलोड आहेत, त्याची लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुमच्या काय अडचण असेल तुम्ही तो व्हिडिओ शोधा आणि तुमची अडचण दूर करा. आता हा झाला मागच्या भागाचं कटिंग तयार. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. मुंढ्याचा आकार प्रथम कापून घ्यायचा आपल्याला. गळ्याचा आकार कापून घेऊया.
हे जे साईडला वाढवलेलं होतं ते कापून घेऊया. हे किती वाढवायचं हे आपल्या छातीच्या आकारानुसार आपल्याला ठरवायचं आहे. साईडचं वाढवायचं अंतर, पुन्हा हे टक्सचं पण अंतर हे तुमच्या आवडीवर आहे. हे झालं आपलं पुढच्या भागाचं पॅटर्न तयार. आता ज्यावेळेस हे पॅटर्न कपड्यावर ठेवायचं आहे तर मागचा भाग कुठेही वाढवायचा नाहीये, फक्त पुढचा भाग आपल्याला वाढवायचा आहे. इकडची बाजू, इकडची बाजू आणि खालची बाजू. कपड्यावर अर्धा ते पाव इंच जेवढा तुम्हाला शिलाईसाठी कपडा लागणार आहे तेवढंच वाढवायचं आहे, कारण आपल्याला फिटिंग करताना ब्लाऊज कमी जास्त होऊ नये, शिवण झाल्यावर असं तरंगू नये ब्लाऊज, भरपूर छोटे छोटे अडचणी येऊ नये, त्यासाठी आपल्याला हे शिलाई वाढवून घ्यायचं आहे. बाकी पॅटर्न आपलं उभ्यात किंवा आडव्यातच ठेवायचा आहे, क्रॉसमध्ये कुठलाही भाग ठेवायचा नाहीये. आणि याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावा, सर्व प्रकारचे बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार ब्लाऊजला बाही लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.